हॅलो.
हां, ताई. आता वेळ आहे का तुम्हाला की रात्री करणार आहात?
हा बोला, घेता? अ, नाही नाही, घ्या ना मग ताई.
हां, बोला, बोला ताई.
हा, घेताय का?
हां, सांगा, सांगा.
अं, हं. श्री स्वामी समर्थ ताई. हा.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अं, ताई माझ्या आहे ना, म्हणजे असं पोटामध्ये अशी नेहमी म्हणजे कायम लगेच अं, दहा बारा वर्ष झाले तसं म्हणजे प्रॉब्लेम होता मला तो.
काय प्रॉब्लेम होता म्हणजे?
पोटामध्ये अशी आग व्हायची नेहमी. तर अं, हम्म, हम्म.
अच्छा, अच्छा. हं. हं.
तर ग्रुपला आहे ना, मी ते बघितलं त्या दादांची सेवा. तर मी त्यांना ग्रुपलाच मेसेज केला होता, ब जसं पोटामध्ये असं आग होते बा, पोटात दुखत राहतं नेहमी.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हम्म. तर त्यां विलास दादांनी.
मग कोणत्या दादांनी सेवा दिली? हां, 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 हां. अच्छा, अच्छा.
हो.
हां.
हम्म. तर त्यांनी मला आहे ना धुमावती तीर्थाचं अं, अभिमंत्रित पाणी करून प्यायला, म्हणजे आपलं ते उजव्या हातात, हा हा, तीर्थ बनवून पिण्यासाठी सांगितलं होतं.
हं, हं, हं. तीर्थ बनवायला सांगितलं.
आणि ते माला मंत्र जो असतो ना,
हां, हां, हां.
तो अकरा वेळा समजा वाचायचा आणि नंतर ते पाणी प्यायचं बा आपण.
हां. हं, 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 हं.
तर इतक्या दिवसापासून म्हणजे जो प्रॉब्लेम होता ताई, तो म्हणजे एका महिन्यामध्ये सॉल्व्ह झाला माझा.
मग? काय म्हणता? किती दिवस केलं तुम्ही ते?
हो. अ, म्हणजे एक महिना झाला बघा, म्हणजे पोटामध्ये आता काहीच वेदना नाही. म्हणजे मी एवढी परेशान होते ना ताई.
आई गं! हं, हं.
म्हणजे डॉक्टरांना पण दाखवलं, म्हणजे आता दरवर्षी दरवर्षी दाखवायचे डॉक्टरांना, जसं बा फरक इथे पडेल तिथे फरक पडेल, पण नाही, फरकच नाही पडायचा मला.
हं. हो, हो. वाटतं. बरोबर आहे.
हम्म हम्म.
हां, हां, हां. बाप
म्हणजे सेवेना खूप म्हणजे असा फरक पडलाय ना, म्हणजे मा-
अरे वाह! मग ती ना सेवा चालूच ठेवा ताई.
हो हो, सेवा चालूच ठेवणार आहे मी.
म्हणजे जशी जमेल तशी करा.
हो, म्हणजे आता पोटामध्ये म्हणजे असं काहीच नाही ताई, म्हणजे पोट पण कुठे दुखत नाही आणि काहीच नाही. म्हणजे मला तो हो हो.
हो ना? अरे वाह!
हम्म.
मस्तच. किती छान अनुभव आहे. छोटा आहे पण किती छान आहे ताई.
हम्म हम्म.
खूप सुंदर.
हो.
मी शेअर करते हां ताई.
हो, आणि अ, म्हणजे मेन आणखी एक अनुभव शेअर करायचा होता ताई, पण नंतर करेल मग तुम्हाला वेळ असल्यावर.
हं. नाही, मी आता फ्री आहे. आता आलेली आहे ना घरी. तुम्हाला वेळ असेल तर करा.
असं आहे. हो हो, बर.
हं.
हो हो.
हां.
हा विलास दादांचा अनुभव शेअर करा बरं का ताई नक्की.
तर हो ताई. नक्की, नक्की. हां.
म्हणजे दिंडोरी प्रणितची सेवा आहे त्यांची पण खूप छान आहे बरं का, कुठेच जायची गरज नाही.
अ?
दिंडोरी प्रणितची सेवा देतात ते पण खूप छान सेवा आहे त्यांची.
अच्छा. हो का?
हो हो, गुरुमाऊलीची.
हां, हां, हां.
हम्म हम्म.
किती छान आहे ताई. सुंदर.
हो हम्म.
मी शेअर करते हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो ताई. हा, श्री स्वामी समर्थ.
हं. श्री स्वामी समर्थ.
हो.